आज हा पालक मेळावा घेण्याचे जे कारण आहे, कारण आपल्या विद्यार्थी जो आहे त्या विद्यार्थ्याची आपल्याला प्रगती साधायची, त्याला एक केंद्रबिंदू मानून आपण जो आहे तर त्याचा जो शारीरिक, मानसिक, बौद्धिक आणि शैक्षणिक हा विकास कशा पद्धतीने साधायचा या संदर्भात आपण विचार मंथन करण्यासाठी, विचार विनिमय करण्यासाठी या ठिकाणी आपण जमलेलो आहोत.
मेळावा. शैक्षणिक वर्षाच्या सुरुवातीपासूनच जर आपण शिक्षक आणि पालक यांच्यामध्ये जर आपण सुसंवाद वाढवला तर नक्कीच आपण आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. कारण तुमचं आणि आमचं ध्येय एकच आहे, तुमचा पाल्य आणि आमचा विद्यार्थी यांचं हित साधणं, त्यांचा व्यक्तिमत्वाचा विकास घडवणं. विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी शिक्षक आणि पालक यांच्यामध्ये सुसंवाद असणं हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण त्याच्यामधूनच विद्यार्थ्यांची प्रगती होणार आहे. आपला मुलगा किंवा आपली मुलगी शाळेमध्ये काय शिकतात, त्यांचे मित्र कोण, ते कोणासोबत बाहेर कोणासोबत राहतात किंवा ते कसे शिकतात, ही सगळी माहिती पालकांना असणं खूप गरजेचं आहे. कारण तेवढंच नाही तर घरामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये त्यांच्या वर्तणुकीमध्ये काय काय बदल होत आहेत, ते घरामध्ये कसे वागतात, त्यांचं घरामधलं वर्तन कसं आहे, ही सुद्धा माहिती शिक्षकांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. कारण विद्यार्थी हे आपलं भविष्य आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे आपण बारकाईने लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे.
म्हणजे पाचवी ते नववी या विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी आपण हा मेळावा आयोजित केला. हा मेळावा आयोजित करण्यामागचं कारण, त्याचं उद्दिष्ट, त्याचा हेतू तुमच्या समोर आताच विशेष झालेला आहे. मी तर असं म्हणेल, हा फक्त पालक मेळावा नाही, तर हा पालक शिक्षक यांचा सुसंवाद मेळावा आहे. बऱ्याच वेळा हा शब्द रिपीट झाला, संवाद संवाद, कारण संवाद होणं काळाची गरज आहे. तो अलीकडे कमी होत चाललाय मोबाईलमुळे. इतका संवाद कमी झालाय की मोबाईलमध्ये स्वमग्नता लोकांमध्ये वाढलेली आहे, बोलायला कोणाला वेळच नसतो. सर्वात महत्वाची गोष्ट, याचा उद्देश काय? विद्यार्थ्यांच्या अडचणी असतात, शाळेच्याही काही अडचणी असतात, त्या पालक आणि शिक्षकांच्या समन्वयाने सोडवणे हा खरा पालक मेळाव्याचा उद्देश आहे. मी एवढंच म्हणेन की तुम्ही सर्वजण इथे उपस्थित झालात. मी नेहमी हा शब्द रिपीट करतो, संपत्ती महत्वाची तुमची, ही संपत्ती म्हणजे तुमचा पाल्य असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, त्याच्यासाठीच आपण इथे उपस्थित झालेला आहोत. आणि विद्यार्थ्यांचा संवाद असतो, विद्यार्थी म्हणण्यापेक्षा शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा जसा संवाद असतो तसा तो तुमचा सुद्धा संवाद तुमच्या पाल्यांबरोबर असतो. काही मुलं बोलत नाही, घरातल्या अडचणी शेअर करत नाही, पण मला मुलांच्या कधी कधी चेहऱ्यावरून, त्याचं दिसणाऱ्या दडपणावरून माझ्या लक्षात येतं. मी त्याला बोलतं करायचा 100% प्रयत्न करतो, अजून पण प्रयत्न करतो.
जे काही इतर पालकांनी काही सूचना केल्या जरी नसतील, परंतु त्यांच्या मनात काही गोष्टी असतात. तर या शाळेत आपला मुलगा शाळेत जातो, शाळेमध्ये वेगवेगळ्या सुधारणा झाल्या पाहिजे, मुलांच्या गुणवत्तेमध्ये चांगली सुधारणा झाली पाहिजे. त्याच्याच भाग म्हणून ज्या काही पालकांना ज्या समस्या मांडायच्या असतात त्या आपण मांडून झाल्या. आपलं पालक म्हणून जी जबाबदारी असते ती आपण या ठिकाणी जी काही समस्या व्यतीत केल्या आणि आमची जी काही व्यासपीठावर बसलेली जी मंडळी आहे यांची शाळेविषयी असलेली जी असतात, आपल्या मनात ज्या काही शंका असतील त्या शंकाचं निरसन करण्याचं काम प्राचार्यांसह आमचं सगळ्यांचं असतं. ज्या काही सूचना
सक्सेस करण्यासाठी आपण काय करू शकतो यासाठी आपण पालक मेळाव्यासाठी आलात. पालक मेळावा हा याच्यासाठीच असतो की आपल्या मुलांच्या अडचणी काय आहेत, पालकांच्या काय अडचणी आहेत आणि तसेच शाळेच्याही काय अडचणी आहेत, या एकमेकाच्या संवादातून सुसंवाद घडून त्या समस्या सोडवायच्या असतात. यासाठी हा पालक मेळावा आयोजित केला जातो. या पालक मेळाव्याप्रसंगी आपण बऱ्याच पालकांनी आपापल्या समस्या मांडल्या.